सर्वांना क्रांतिकारी जय भीम. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकासुद्धा सुरू आहेत. त्याच अनुषंगाने सोळा एप्रिलला अमरावतीचे गुणवंत देवपारे यांनी एक सभेचं आयोजन केलं होतं आणि त्या सभेमध्ये गुणवंत देवपारेंनी बळवंत वानखेडे यांना मतदान करा असं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. आता हे बळवंत वानखेडे कोण, तर हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार नवनीत राणा, प्रहारचे सुद्धा उमेदवार आहेत. त्या ठिकाणी वंचितचे सुद्धा उमेदवार आहेत. वंचितचे समर्थित उमेदवार आनंदराज आंबेडकर सुद्धा त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीचे सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी आहेतच. तर मला या ठिकाणी गुणवंत देवपारेजींना काही प्रश्न विचारायचे आहे की आपण ज्या पद्धतीनं काँग्रेसला मतदान करा आणि फक्त आणि फक्त आंबेडकर घराण्याला आपण टार्गेट केलं आणि त्या ठिकाणी आपण सांगताना ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या त्यागा आणि बलिदानाच्या संदर्भामध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुका लढवून किती त्याग आणि बलिदान केलं या संदर्भामध्ये तुम्ही खूप ताकदीनं आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी रक्त आणि संविधानाची तुलना करत आपण संविधानाची बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न करून सध्या रक्ताला बाजूला सारा आणि संविधानाचा सन्मान करून बळवंत वानखेडे यांना मदत करा. ते काँग्रेसचे जरी असले तरी ते रिपब्लिकन पक्षाचे होते असं त्या ठिकाणी तुम्ही उद्घोष केलेला आहे. बाबासाहेब म्हणत होते की काँग्रेस जडतं घर आहे, अगर काँग्रेस पटत नसेल तर रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्याला मतदान करा. गुणवंत देवपारेजी बाबासाहेबाला सोडून काँग्रेसमध्ये जातात, ते बाबासाहेबाचे अनुयायी कसे होऊ शकतात याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. त्याचप्रमाणे तुम्हाला आता अनेक प्रश्न मी या ठिकाणी करणार आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला समाजासमोर द्यावंच लागेल. मी या ठिकाणी तुम्हाला प्रश्न करू इच्छितो, तुम्ही ज्या संविधान वाचवण्यासाठी बा काँग्रेसला मतदान करा ही जी भूमिका मांडली, म्हणून मी तुम्हाला आता एक प्रश्न क्रमांक एक विचारतोय. बळवंत वानखेडे तुम्हाला वाटते की आपला प्रतिनिधित्व त्या ठिकाणी गेलं पाहिजे बळवंत वानखेडेच्या रूपाने, म्हणून मतदान करा काँग्रेसला. तर माझा प्रश्न असा आहे की रामटेक लोकसभा मतदार क्षेत्रातून दोन हजार एकोणीसमध्ये retired officer, I S officer, ज्या व्यक्तीला संविधानाचं पूर्ण नॉलेज आहे, प्रशासकीय यंत्रणा कशी चालवावी त्याचं नॉलेज आहे, असे किशोर गजभिये त्या ठिकाणी एकोणीसमध्ये काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाच लाखाच्या घरामध्ये त्यांनी मतदान घेतलं. मला एक प्रश्न पडतोय की काँग्रेसला संविधान वाचवायचं आहे तर मग संविधानाचे गाडे अभ्यासक असलेले किशोर गजभियेची तिकीट त्या ठिकाणी कापून तुम्ही अल्पसंख्याक हिंदू एस सीला तिकीट का दिली? या प्रश्नाचं उत्तर काँग्रेसलाही द्यावं लागेल आणि गुणवंत देवपारेला सुद्धा द्यावं लागेल. त्या ठिकाणी देवपारेजी तुम्ही काँग्रेसला का म्हटलं नाही की तुम्ही संविधानाचे प्रशासनाचा नॉलेज असलेले व्यक्तिमत्व किशोर गजबे गजबे यांची तिकीट का कापली? हा प्रश्न तुम्ही त्या सभेमध्ये का बरं केला नाही? तुम्ही या संदर्भामध्ये तुमची बाजू का मांडली नाही? तुम्हाला या बाजूच्या संदर्भामध्ये, किशोर गजभियेच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमची भूमिका कधी मांडणार आहात? त्याचप्रमाणे मी पुढे पुन्हा जातोय दुसऱ्या क्रमांकावर. तुम्ही ज्या काँग्रेस पक्षाला मतदान करा म्हणून आंबेडकर घराण्याला बाजूले ठेवा, त्या ठिकाणी तुम्ही घराणे घराणेशाही म्हणून राहुल गांधीचं समर्थन केलं नाही का? तुम्ही मी प्रश्न पुन्हा तुम्हाला करतोय की राहुल गांधी जेव्हा कधी भाषणामध्ये आपले संबोधित करतो त्यावेळेला भारताऐवजी ते संविधानाचा वापर करतात, त्या शब्दाचा प्रयोग करतात, त्यावेळेला संविधानाचा अपमान होत नाही का? या देशाचं नाव भारत आहे की हिंदुस्थान आहे? अगर राहुल गांधी आपल्या भाषणामध्ये अगर हिंदुस्थान म्हणत असेल तर हा संविधानाचा सर्वात मोठा अपमान आहे. या संदर्भामध्ये कधी तुम्ही बाजू मांडणार? कधी तुम्ही काँग्रेसला हा या प्रश्नाचं उत्तर घेणार काँग्रेसकडून? सध्या वर्तमानचे खासदार नाना पटोले प्रदेशाध्यक्ष हे भाजपाचे खासदार होते. भाजपाचे खासदार असताना त्यांनी बाळासाहेबांसोबत युती केली. खरंच ती युती प्रामाणिकपणे केली असेल का? त्यावेळेला जेव्हा काँग्रेस भाजपचा प्रदेशाध्यक्ष खासदार असलेल्या व्यक्तीला प्रदेशाध्यक्ष बनवतो त्यावेळेला तुमच्या तोंडातून का बरं निघाला नाही की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे? खैरलांजी प्रकरणामध्ये नाना पटोलेची भूमिका संशयास्पद स्थितीत होती.
यावर कधी तुम्ही प्रश्न केलं का? खैरलांजी हत्याकांडामध्ये जेव्हा आंदोलन झालं तेव्हा त्या आंदोलनामध्ये या शरद पवारांनी आणि काँग्रेसनी आंदोलनकर्त्याला नक्षलवादी म्हटलं होतं. त्या पिरियडला तुम्ही या काँग्रेस आणि शरद पवारला टार्गेट का केलं नाही? का बरं यांना तुम्ही धारेवर धरलं नाही? खैरलांजी हत्याकांड झाला तेव्हा आरोपीला वाचवण्यासाठी या शरद पवारांनी या काँग्रेसने पूर्णपणे प्रयत्न केले. हे भूमिका तुम्ही त्या सभेमध्ये का मांडली नाही? यावर प्रश्न उत्तर का केलं नाही तुम्ही? ही अशी दुपट्टी भूमिका का तुम्ही ठेवता मनामध्ये? मराठवाडा विद्यापीठ झालं, चौदा वर्ष आमच्या युवकांवर केसेस भरल्या गेलं, अख्खी पिढी बर्बाद केली गेली या काँग्रेस आणि शरद पवारांनी. हे भूमिका तुम्ही त्या सभेमध्ये का मांडलं नाही? दिल्लीमध्ये संविधान जाळल्या गेलं त्यावेळी काँग्रेसनी कोणती भूमिका घेतली? देशामध्ये जन आंदोलन का केलं नाही? हे भूमिका तुम्ही त्या सभेमध्ये का मांडलं नाही? हाच तो शरद पवार आहे, हेच ती काँग्रेस आहे ज्याने रिपब्लिकन पक्षाचे तुकडे तुकडे करून पूर्ण रिपब्लिकन पक्ष शरद पवारांनी संपवलेला आहे, काँग्रेसनं संपवला आहे. हे भूमिका त्या ठिकाणी आपण का मांडली नाही? हाच तो शरद पवार आहे जेव्हा भाजपचे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं होतं, या संदर्भामध्ये शरद पवारला का प्रश्न केला नाही? जे लोक भाजपची सरकार बनवतात ते सेक्युलर कसे होतात? ते आंबेडकर चळवळीला कसे वाचवतील? ते संविधान हितैषी कसे होऊ शकतात? जे भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करतात, त्यांची सरकार बनवतात, ते शरद पवार आज तुम्हाला सेक्युलर वाटायला लागले का? ह्या शरद पवाराच्या आमदाराने पहाटेचा शपथविधी केला, देवेंद्र फडणवीसाला मुख्यमंत्री केलं, हे संविधान वाचवणार आहेत का? उद्धव ठाकरे हे केव्हापासून सेक्युलर झालेत? गुणवंत देवपारेजी, हा उद्धव ठाकरे केव्हापासून सेक्युलर झाला हो? पंचवीस वर्ष याच उद्धव ठाकरे आणि भाजपा मिळून सरकार स्थापन केली, हिंदुत्वाचा मुद्दा पूर्ण ताकदीनं रेटून धरला, बाबासाहेबाच्या विद्यापीठाचं नामांतराचं विषय ह्या लोकांनी विरोधात घेतलं आणि जेव्हा जेव्हा भाजपने आपल्या विरोधामध्ये निर्णय घेतले त्यावेळेला हे त्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि आज अडीच तीन वर्ष काय हे लोक बाहेर आहेत तर तुम्हाला सेक्युलर वाटू लागले? याची मांडणी तुम्ही त्या अमरावतीच्या सभेत का केली नाही?
आज अडीच तीन वर्ष फक्त हे बीजेपीला सोडून ते काँग्रेससोबत आले तर तुम्हाला यांचा एवढा पुडका आलेला आहे, हे सेक्युलर वाटू लागले आहे तुम्हाला. हा, अहो हे काही दिवसानं तुम्हाला भाजपासोबतच दिसतील. हे का बरं त्या सभेमध्ये तुम्ही सांगितलं नाही? हे भूमिका तुम्ही मांडण्यासाठी का बरं तुम्ही तयार नाहीत? त्यानंतर मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतोय. संविधान वाचवण्याचाच विषय असेल आणि संविधान वाचवण्यासाठीच संसदेमध्ये आपला प्रतिनिधी पाहिजे असेल तर बाळासाहेब आंबेडकर कोणते कमी आहे तो? देवपारीजी, तुम्ही त्या अकोल्यामध्ये जाऊन ज्या पद्धतीनं वानखेडेची बाजू मांडण्यासाठी तुम्ही अमरावतीमध्ये सभा घेता, तर हीच सभा अकोल्यामध्ये का घेतली नाही? का बरं बाबासाहेबांचा वारस त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले नाही? बाळासाहेब आंबेडकर संविधानाचे वाचक नाहीत, संविधानाचे अभ्यासक नाहीत. त्या ठिकाणी हीच काँग्रेस ज्याचं तुम्ही समर्थन करता वानखेडेसाठी, हीच काँग्रेस अकोल्यामध्ये निवडून येण्याच्या स्थितीत राहतच नाही. काँग्रेस उमेदवार दिल्यामुळं बाळासाहेब आंबेडकर सतत अनेक निवडणुकीमध्ये पडत आहेत. मतांचं ध्रुवीकरण काँग्रेस त्या ठिकाणी करत आहे. जेव्हा काँग्रेस त्या ठिकाणी निवडून येण्याच्या स्थितीतच नाही तर मग काँग्रेस बाळासाहेबाला पाडण्यासाठी आपला उमेदवार का उभा करते? मग काँग्रेसमुळे अगर बीजेपी त्या ठिकाणी निवडून येत असेल तर मग काँग्रेस अकोल्यामध्ये बी टीमचं काम करत नाहीये का? ही मांडणी तुम्ही अमरावतीच्या सभेत का केली नाही? तुम्ही म्हणता आपल्या भाषणामध्ये की सुप्रिया सुळेला समर्थन केलं, नागपूरच्या उमेदवाराला समर्थन केलं, कोल्हापूरच्या उमेदवाराला समर्थन केलं, मग या समर्थनामध्ये काँग्रेसने बाळासाहेब बाळासाहेबाला समर्थन करावं या मागणीसाठी तुम्ही अकोल्यामध्ये का गेलं नाही? का तुम्ही अशी दुपट्टी भूमिका ठेवता? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कधी देणार? तुम्ही सभेच्या सुरुवातीलाच शब्दाचा प्रयोग केला की निवडणुकीमध्ये दलाल तयार होतात आता मला सांगा, तुम्हीही निवडणूक लढवल्या चौदा आणि एकोणीसमध्ये, तुमच्या विरोधामध्ये समाजातल्या काही लोकांनी काम केलं नसेल त्याला तुम्ही दलाल म्हणता. मग आता तुम्ही बाबासाहेबांच्या रक्ताच्या विरोधामध्ये काम करत आहात, काँग्रेसचे गुण गात आहात, तर आम्ही तुम्हाला काय म्हणायला पाहिजे? तुम्हाला बाळासाहेब आंबेडकर नको का संसदेमध्ये? ते संविधानाचे गाडे अभ्यासक नाही का? तुम्हाला आनंदराज आंबेडकर नको का? बाबासाहेबांच्या रक्ताविषयी एवढी एलर्जी का बरं तुम्हाला? पुढे अमरावती जिल्ह्याच्या दानापूर गावामध्ये, चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये संपूर्ण गाव गाव सोडून गावाबाहेर राहायला गेला होता. त्या ठिकाणी समाजावर झालेल्या अत्याचारामुळे पुरा गाव त्रस्त होऊन गाव सोडून गेला होता. त्यावेळेला तुम्ही कुठे होते? तेव्हा तुमची काँग्रेस कुठे होती? कोणती भूमिका तुम्ही त्या ठिकाणी मांडली? कुठे गेले होते ते शरद पवार? तुमच्या जिल्ह्यातला दानापूर गाव, जिथून तुम्ही निवडणुका लढल्या, तुमची कर्मभूमी असलेल्या गावातून लोक गाव सोडून बाहेर राहायला जातात बांधाऱ्यावर, त्यावेळेला काँग्रेसचे पुढारी कुठे गेले होते? कोणती भूमिका त्या लोकांनी मांडली? कोणता न्याय दिला त्या लोकांना? हे बाजू तुम्ही त्या ठिकाणी का बरं मांडली नाही? माझ्या हयातीतला सर्वात मोठा हल्ला भीमा कोरेगाव. या भीमा कोरेगाव हल्ल्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील, देशातील वातावरण वातावरण पेटलं होतं. अनेक असंख्य कार्यकर्ते रस्त्यावरून आंदोलन केलं. मग या हल्ल्याच्या निषेधार्थ किती काँग्रेसनं आंदोलन केले? किती काँग्रेसच्या आमदारावर केसेस लागल्यात? किती खासदारांवर केसेस लागल्यात? भीमा कोरेगाव हा हल्ला आमच्या अस्मितेचा प्रश्न होता. तेव्हा किती काँग्रेसच्या नेत्यांनी हा आंदोलन धरून पेटवलं? काँग्रेसच्या किती कार्यकर्त्यांवर केसेस लागल्या? राजगृहावर हल्ला झाला, तो आमच्या अस्मितेचा प्रश्न होता. तेव्हाही सुद्धा कोणती काँग्रेस पुढे येऊन जन आंदोलन केलं? राजगृहावर हल्ला झाल्याप्रकरणी हा आंबेडकरी समाजावर अनेक केसेस लागल्या. भीमा कोरेगावमध्ये आंदोलन झालं तेव्हा अनेक केसेस लागल्या. त्यावेळेला याच काँग्रेसनं कोणती भूमिका घेतली? जेव्हा आमच्यावर अन्याय अत्याचार होतात तेव्हा आमचे प्रश्न आम्ही सोडवतोय. मग आमच्या मतदानाच्याच वेळेस संविधानाचा पुडका का येते? अरे, संविधानाची जेव्हा परिस्थिती येईल बदलवण्याची, तेव्हा ह्या देशात रक्तरंजित क्रांती होईल. देवपारे जी, समाज को डराने वाली बातें मत करो. ये डरपोक लोग जो होते हैं ना, वो वैसी बातें करते हैं. संविधान का डर दिखाकर समाज को कांग्रेस का गुलाम बनाने का काम सिर्फ आप जैसे लोग करते हैं. त्यावेळेला असंख्य लोक रक्तरंजित क्रांती करून टाकतील. म्हणून एवढंच संविधानाच्या नावावर समाजाला भेकाड करू नका, डरपोक करू नका. या समाजाला खरंच स्वतःच्या स्वाभिमान निर्माण करण्याची गरज आहे आणि असे पाच भेकाड गोष्टी करून तुम्ही समाजाला गुमराह करू नका. मला माहीत आहे, तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये तिकीट पाहिजे, निवडणूक लढणार, काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढणार आहात. हे सूर्यप्रकाश काय इतकं सत्य आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचा पाप करू नका. तुम्हाला बळवंत वानखेडे संसदेमध्ये पाहिजे, मग किशोर गजबे का नाही? मग बाळासाहेब आंबेडकर का नाही? का बरं काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार टाकलं जेव्हा आम्ही एवढं समर्थन केल्यावरही? म्हणून बुलबुल के पैरों में बाज जैसा फौलाद नहीं होता, बुलबुल के पैरों में बाज जैसा फौलाद नहीं होता, बिखरे हुए लोगों का कभी राज नहीं होता. आदतें पड़ी है हमें झुकने की, आदतें पड़ी है हमें झुकने की, और झुके हुए सरों पे कभी ताज नहीं होता. जय भीम.